गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे एकतीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण प्रतिपदा, मंगळवार, दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे अठ्ठावीस, दिनांक पंधरा नऊ एकोणीसशे नव्वद या दिवशी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचे मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शनपर आशीर्वाद देताना परमपूज्य सद्गुरू म्हणतात, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी आज आपल्या सत्संग मंडळाला आशीर्वाद देत आहे. दरमासी दिलेल्या आशीर्वादाचं आपण एकाग्र मनाने चिंतन करावे. आपल्या गुरूंचे बोल आपण जेव्हा पुन्हा पुन्हा आठवतो तेव्हा आपल्याला एक नवीन प्रकारचा बोध तयार होतो आणि आपण गुरुभक्ती करतो आहोत याचं श्रेय मिळतं. गुरुभक्तीचा प्रकारू निरोपावा माते श्री गुरु, जेणे माझे मन स्थिरू होऊन राहे तुम्हाजवळी. नामधारकांनी सिद्धाला प्रार्थना केली की बुवा, माझं मन स्थिर होण्यासाठी गुरुभक्ती कशा कशा प्रकारे करावी हे मला तुम्ही सांगा. आणि सिद्धाने नामधारकाला अनेक उदाहरणे देऊन गुरुभक्ती करणे हे कसं श्रेयस्कर आहे आणि त्यातच आपलं हित आहे, तोच आपला मोक्षाचा मार्ग आहे आणि तेच आपलं जीवन आहे असं त्यांनी नामधारकाला पटवून दिलं. पटवून देताना काही पौराणिक गोष्टी जरी त्यात आल्या असल्या, मनाला पटण्यासाठी दोन गोष्टींची गरज असते. एक प्रत्यक्ष ते ऐकणे आणि दुसरे दर्शन. ऐकण्याने माणसाच्या मनावर उत्तम प्रकारचा संस्कार होतो. दर्शनाने काय लाभतं हे तुम्हा लोकांना माहिती आहे. तेव्हा आपल्या जीवनामध्ये ही जी अमृततुल्य भेट झालेली आहे, ही भेट आपण अजिबात वाया जाऊ देता कामा नये. कदाचित तुमच्या अपुरेपणामुळे किंवा तुम्हाला तेवढी जाण नसल्यामुळे त्याची अनुभूती यायला काही काळ जाईल, पण काळ दिल्याशिवाय उपाय पण नाही. जसं आपण एखादं रोपटं लावलं आणि जर रोज जाऊन पाहिलं तर काही उगवलेलं दिसत नाही, त्याची उंची वाढलेली दिसत नाही, पण रोपट्याला आपण जर खतपाणी घालीत राहिलो आणि त्याच्या उंचीचा विचार करणे जर सोडून दिलं तर कालांतराने त्या रोपट्याचा वृक्ष झालेला दिसतो.
तसं आपल्या जीवनामध्ये आपण गुरुभक्ती करताना कर्तव्याला जर जास्त महत्त्व दिलं, भक्तिभावाला तेवढंच महत्त्व दिलं तर माणसांच्या जीवनामध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी साध्य होतात की ज्या आपल्या पात्रतेपेक्षा मोठ्या असतात. मनुष्य म्हटलं की त्याला विचार करण्याची शक्ती असतेच, यात शंका नाही. पण आपले विचार सर्वांना पटण्यासारखे आहेत का ह्याचा विचार करावा लागतो. आणि आपण जे विचार मांडू हे जर सर्वांना पटत असतील तरच आपल्या विचाराला किंमत आहे. पण आपल्याला समजतं आपण विचार मांडू शकतो असं जर आपण ठरवलं तर आपणच गोंधळल्यासारखं होतो. उत्तम प्रकारचे विचार ऐकण्यासाठी ह्या भारत देशामध्ये ठिकठिकाणी कीर्तनं चालू आहेत, प्रवचनं चालू आहेत, संभाषण चालू आहेत, व्याख्यानं चालू आहेत. हे आपल्याला काय दर्शवतात की ज्यांनी आपल्या पुढे विचार मांडलेले आहेत ते आपल्याला पटले पाहिजेत आणि त्या विचाराच्या आधारानेच आपण वागलं पाहिजे. भगवंतासारख्या अति परमश्रेष्ठ असलेल्या देवाने सुद्धा गीतेत आपले विचार मांडलेले आहेत. वास्तविक पाहता तो सर्वशक्तिमान आहे. तो शक्तिमान असल्या कारणाने तो न सांगता सुद्धा आपल्याकडून हे करून घेऊ शकतो. परंतु कोणाच्या विचाराला महत्त्व द्यायचं आहे हे जर लक्षात घेतलं आपण तर भगवंतांनी दिलेला आदेशच आपण जास्त महत्त्वाचा मानला पाहिजे. जसं ज्ञानेश्वरी जर तुम्ही डोळ्यासमोर ठेवली तर ज्ञानेश्वरी हे जरी गीतेचं विवरण असलं तर ज्ञानेश्वरांचे विचार काय आहेत त्याचं आपण पठण करायला पाहिजे, म्हणजे ते आपल्या लक्षात येईल. प्रत्येक मानवाला विचार करता येत असला तरी सर्वांच्या उपयोगी पडणारा विचार असेल तरच त्या विचाराला जास्त महत्त्व आहे. पण नेमका तो विचार आपल्यापुरताच असेल तर त्या विचाराला काहीही अर्थ राहत नाही. तसं आपल्या गुरूंनी आपल्याला दिलेला आदेश हा तुम्हा सर्वांसाठी आहे की जे विचार ऐकल्यावर आपल्याला त्यातून नवीन विचार सुचण्याची शक्यता आहे, अशालाच सुविचार म्हणतात. हल्ली ठिकठिकाणी विज्ञान युगामध्ये निरनिराळ्या लोकांच्या बोलण्यातून परमेश्वर कसा जगामध्ये आहे हे आपण कसं अंधानुकरण करीत आहोत ही अंधश्रद्धा आहे. जे लोक ह्या गोष्टी आग्रहाने सांगतात त्यांना ही विनाशकाले विपरीत बुद्धी होते. आतापर्यंत परमेश्वराविरुद्ध अनेक लोकांनी बंड निर्माण केलेला आहे की आम्हीच सर्वशक्तिमान असल्यामुळे ह्यापेक्षा परमेश्वराची शक्ती आणखीन काय काम करील? ह्यात हिरण्यकश्यपूचं उदाहरण आहे, रावणाचं आहे, कंसाचं आहे, अन्य अनेक अवतारी पुरुषांची अशी काही उदाहरणं आहेत. पण जी ही शक्ती मानतो त्या शक्तीलाच ह्याचं ज्ञान झालेलं होतं. हे ज्ञान होताना एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते की आपल्यामध्ये त्याची कृती यावी लागते. कृती आली की त्याचं ज्ञान आलं. उदाहरणार्थ आपण जर वाचायला लागलो तरच आपल्याला समजतं काय आहे ते. आपण बोलायला लागलो तरच आवाज येईल. आपण ऐकायला लागलो तरच ऐकू येईल. ह्याला कृती म्हणतात. तसं आपल्या गुरूंनी सांगितलेला जो पारंपरिक मार्ग आहे हा सर्वात श्रेष्ठ आहे. असा विचार ऐकल्यानंतर आपण ईश्वराविषयी कुणीही कधीही शंका घ्यायची नाही. ह्या कलियुगामध्ये हे असं चालणारच आणि हे असं चालणार आहे असं गृहीत धरून आपण आपल्या विचाराला परिपक्वता आणायची आहे. सामान्य माणसांच्या या कथाच आहेत की कसलं तुम्ही हे करीत आहात, ह्यात कसला देव आलाय, त्यात कसला देव आलाय. सामान्य माणसाचं एक उदाहरण देतो तुम्हाला की एखादा मनुष्य एखाद्याच्या घरी जर गेला तर तो घरातच असताना घरातलीच माणसं सांगतात की तो इतक्यातच बाहेर गेला, म्हणजे तो घरात असताना सुद्धा नाही असं सांगण्याची प्रवृत्ती आहे. तर न दिसणारा परमेश्वर, न अनुभवाला येणारा परमेश्वर नाही म्हणणं हे तर सहजच सोपं आहे. तेव्हा तुम्ही तुमची कर्म करीत राहाच, तुमच्या श्रद्धेला कुठेही तडा जाऊ देऊ नका. तुमची श्रद्धा वृद्धिंगत कशी होईल हे बघा. आणि आता मी तुम्हाला सांगितलं की कर्म करायला लागल्यावर समजतं. कर्म कधीही सोडू नका. ज्याला समजतच नाही तो कर्म करीत नाही आणि ज्याला समजतं तो कर्म केल्याशिवाय राहत नाही. उदाहरणार्थ जर उद्या ऑफिसला सुट्टी असेल तर उद्या काय करायचं? वास्तविक पाहता दिवसभर झोपून राहता येईल, दिवसभर बसून राहता येईल, पण शरीराची जी कर्म आहेत ती केल्याशिवाय माणसाला चैन पडत नाही. तो कुठेतरी फिरायला जाईल, कुठेतरी बाहेर जाईल, नाहीतर वाचीत बसलं, कोणाशी तरी बोलत बसलं, ही कर्म आहेत. आणि हे शरीरच अशा पद्धतीने भगवंताने निर्माण केलेलं आहे की तो कर्माव्यतिरिक्त जगू शकणार नाही. तेव्हा आपल्या जीवनामध्ये आपण ऐहिक सुखाला काही अंतर देण्याचं कारण नाही. ऐहिक सुखासाठी तर ते अनुभवावंच लागेल आणि ते अनुभवणं यात गैरही काही नाही. फक्त ऐहिक सुख कशाला म्हणायची? सदाचरणाला ऐहिक सुख म्हणतात. सदाचरणाव्यतिरिक्त जी सुख आहेत ती पुढच्या काळातली आपण दुःख निर्माण करून ठेवतो, हेही लक्षात ठेवा. श्री गुरुदेव दत्त.
गुरुबंधू आणि भगिनीनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण सद्गुरू चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.